नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीचे काही उपाय केल्यास तुमच्या घरात आर्थिक लाभ होईल, तसेच घरात सुखशांती देखील लाभेल. देशात अक्षय तृतीया या सणाला अधिक महत्त्व आहे. यावर्षी 2024मध्ये मे महिन्यात 10 तारखेला अक्षय तृतीया आली आहे. अक्षय तृतीयेचा मुहूर्त शुभ मानला जातो, त्यामुळे अनेक जण या दिवशी अनेक शुभ कार्य करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीचे काही उपाय केल्यास तुमच्या घरात आर्थिक लाभ होईल, तसेच घरात सुखशांती देखील लाभेल. त्यामुळे अनेकदा या दिवशी दानधर्म करण्यास सांगितले जाते. हिंदू धर्मीय लोक या दिवशी दानधर्म करून शुभ कार्य करत असतात. तुळशीचे हे उपाय प्रत्येक समस्या दूर करतील. जर तुम्हाला आर्थिक लाभ किंवा घरातील आर्थिक परिस्थिती सुरळीत व्हावी वाटत असेल तर तुम्ही नक्कीच ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेले उपाय करा, त्यामुळे तुमच्या जीवनात आर्थिक समस्या उद्भवणार नाही. जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात तुळशीचे रोपटे लावले आणि नियमितपणे दररोज त्या रोपट्याला पाणी घातले तर नक्कीच तुम्हाला आर्थिक लाभ होईल. जसे हे रोपटे बहरेल तसेच तुमचे नशीबही चमकू लागेल. तसेच दुसरा उपाय म्हणजे भगवान विष्णूच्या मंदिरात जाऊन तुम्ही तुळशीचे रोप लावा. तसेच तुम्ही या ठिकाणी पिवळ्या झेंडूची रोपे देखील लावू शकता. मंदिरातील पुजाऱ्यांना प्रसाद देताना तुळशीच्या पानांचा समावेश करण्यास सांगा. जर तुम्ही असे केल्यास तुमच्या सर्व समस्या दूर होतील. तसेच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला चांगला आर्थिक लाभ होईल. तुमच्या घरातील सर्वांना चांगला आर्थिक लाभ होईल असे देखील ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही हनुमानजींची पूजा देखील करू शकता. या दिवशी 108 तुळशीचा पानांचा हार करून हनुमानजींना घाला, त्यामुळे तुमची आर्थिक वृद्धी होईल. तुम्ही या दिवशी हनुमानजींना तुळशीच्या पानांचा हार घातला तर नक्कीच तुम्हाला आर्थिक लाभ होईल. तसेच तुमच्यावरील सर्व संकटे देखील दूर होतील. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.